रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीची बटाट्याची रस्सा भाजी करणार आहे की जी बघता क्षणी सर्वांना खाऊ वाटेल, जी आपण भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकतो. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ही भाजी करताना कोणतंही वाटण करण्याची गरज नाही. आपल्या घरच्या साहित्यात होणारी ही बटाट्याची रस्सा भाजी आहे, जी तुम्ही एकदा खाल्ली तर तुम्ही परत परत हीच भाजी कराल. त्यामुळे ही भाजी एकदा कराच, घरातील सर्वांना नक्की आवडेल. एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण इथे गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई आपली छान गरम झाल्यानंतर आता आपण याच्यात किटलीतली जी पळी असते किंवा पोह्याच्या 2 चमच्याने होईल एवढे तेल टाकून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी टाकणार आहोत. मोहरी आणि जिरे टाकणार आहे, ते कमी जादा होऊ शकतं. आता त्याच्यानंतर इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतला, तो टाकूया. आपल्याला हा कांदा छान असा गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा भाजला गेला आहे. आता याच्यात मी एक मीडियम साईजचं टोमॅटो घेतलंय, ते पण टाकलंय. ते पण आपण छान असं भाजून घेणार आहे. आता टोमॅटो कांदा लवकर चांगला एकजीव व्हावा याच्यासाठी त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया. एक अर्धा चमचा होईल एवढा आपण मीठ टाकूया. तुम्ही बघू शकता ते लगेचच मऊ होतं. आता तुम्ही बघू शकताय आपला हे कांदा टोमॅटो किती छान असं स्मूथ झाला आहे. आता आपल्याला त्यात मसाले टाकून घ्यायचे. त्याच्यासाठी सुरुवातीला काय करायचं, असं मध्ये तेल घ्यायचं थोडंसं, जेणेकरून तुमच्या रश्श्याला चव, कलर आणि दिसणं खूप सुंदर होतं. आता हे मध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, ते आता छान असं कडलं गेलं आहे. आता सुरुवातीला आपण यात मसाले टाकूया. इथे एक तमालपत्र घेतलं आहे, एक दालचिनी घेतली आहे, 2-3 लवंग घेतले, थोडासा आपला गरम मसाला, नंतर आपलं घरगुती लाल तिखट. गॅस कमी करायचा, चवीनुसार हे मसाले तुम्ही ॲड करू शकता. आता नंतर काश्मीरी लाल लाल मिरची पावडर. आता हे छान असं तेलात भाजून घेऊया. गॅस एकदम कमी करायचा. आता बटाटे चिरण्याची एक ट्रिक मी तुम्हाला दाखवते. मी हे बटाटे अशा प्रकारे चिरून घेतले, असे मोठे काप केलेत त्याचे. अशा प्रकारेच बटाटे चिरून घ्यायचे. आता याच्यात हे बटाटा टाकून घेऊया. आता हे एक मिनिटभर असं भाजून घ्यायचं.
आता आपला बटाटा ती सगळा चांगला तेलामध्ये परतल्यानंतर इथे एक ट्रिक आहे. इथं मी अर्धा चमचा ज्वारीचं पीठ घेतले, तेही आपल्याला या बटाट्याबरोबर छान असं भाजून घ्यायचं आहे. याच्याने काय होतं, तुमचा रस्सा किंवा बटाट्याची भाजी अशी मोकळी होत नाही किंवा तिला पाणी आणि बटाटा बाजूला होत नाही. दोन्ही बेसनचं पीठसुद्धा तुम्ही भाजून याच्यात टाकू शकता. आता आपले मसाला किती छान असा भाजला गेला आहे, बटाटाही छान असा मिक्स झाला आहे. आता इथं तुम्हाला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता. इथे मी 4 माणसाच्या प्रमाणाने पाणी ओतलं आहे. असे बटाट्याचा काप करून जर आमटी केली किंवा रस्सा केला तर नक्कीच तुमच्या घरातील सर्वांना खूप आवडेल. आता आपण कांदा टोमॅटो भाजताना पण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता अंदाज घेऊनच मीठ टाका. इथं मी अर्धा चमचा मीठ टाकते व त्याच्यानंतर आपल्याला भाजी थोडीशी घट्टसर हवी आहे म्हणून इथं मी 2 चमचे भाजून तयार केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकते. तुम्ही या ठिकाणी खोबऱ्याचं देखील टाकू शकता. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खाऊ लागतात. चवीला अप्रतिम लागते. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच ही भाजी आवडेल. तुम्ही बघू शकता आपल्या आता ही भाजी शिजण्यासाठी आपण 15 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती ठेवूया.
आता एक 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपली भाजी पूर्णपणे तयार झाली आहे. आता आपला पहिला फक्त धारी कशी ओळखायचं, ही असं बघा बटाटा शिजला का समजायचं. आपला हा बटाटा शिजला गेला, त्यामुळे आपली भाजी तयार झाली. ही भाजी तुम्ही बटाट्याबरोबर, सॉरी भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. आता याच्यात आपण वरून कोथिंबीर टाकूया व गॅस बंद करूया. अशा प्रकारे तयार झाली आपली ही एक वेगळे बटाटा चिरून तयार केलेली एकदम रपसपीत अशी बटाटा भाजी. धन्यवाद.